असीम कृपा प्रसादाने होत असलेला हा कार्यक्रम की भगवंताचं अवतार जर झाला नसता श्री प्रभू बाबांचा, गोविंद प्रभू बाबांचा, तर समाजाची अवस्था काय झाली असती. माझ्या एका कवितेमध्ये मी वर्णन केलेलं आहे, ते कविताच तुमच्यापुढे सादर करतो. होता बंदिस्त समाज धर्म बंधनात होता, होता बंदिस्त समाज धर्म बंधनात होता, शास्त्र होते बांधलेले अर्थ संस्कृतात होता, शास्त्र होते बांधलेले अर्थ संस्कृतात होता, वर्ण द्वेषाची वाढली होती इथे विषवल्ली, वर्ण द्वेषाची वाढली होती इथे विषवल्ली, काही धर्म मार्तंडांनी मुक्ती संकुचित केली, काही धर्म मार्तंडांनी मुक्ती संकुचित केली, त्याने कुलूप तोडले केले शास्त्रासी मोकळे, त्याने कुलूप तोडले केले शास्त्रासी मोकळे, जनसामान्याचे तेव्हा आले दाटून ते गळे, जनसामान्याचे तेव्हा आले दाटून ते गळे, दुःखितांचे दुःख घाली झाले सुनाचे माहेर, दुःखितांचे दुःख घाली झाले सुनाचे माहेर, केले सदाळ उघडे बंद मोक्षाचे ते दार, केले सदाळ उघडे बंद मोक्षाचे ते दार, ज्याच्या डोळ्यातून सदा सदा प्रेम निथळते, ज्याच्या डोळ्यातून सदा सदा प्रेम निथळते, सांगे स्वामी चक्रधर मुक्ती त्यालाच मिळते, सांगे स्वामी चक्रधर मुक्ती त्यालाच मिळते, सांगे स्वामी चक्रधर मुक्ती त्यालाच मिळते. मुक्तिदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू अथवा गोविंद प्रभू बाबा साठी जीवाचा संदर्भ फार सुंदर दिला नितीन दादांनी. मी असं म्हणेन, अच्युत गोत्राचार्य बाबांनी राऊळ नाव निवडलं तर ते तीन अवताराशी संबंधित आहे असं मला वाटतं, कारण तिन्ही अवताराच्या नावामध्ये राऊळ शब्द आहे. आणि असं साधून श्री चक्रधर प्रभू, श्री चक्रपाणी प्रभू आणि श्री गोविंद प्रभू तिन्ही अवताराला त्यांनी जमा केलेला आहे, आपल्या हृदयामध्ये स्थान दिलं. म्हणून त्यांचं राऊळ मंडळ या नावानं बाबाजींची काव्य खूप प्रसिद्ध आहे, तो विषय झालेला आहे.
आज सर्वसामान्यांना एक प्रश्न पडलेला आहे, तुम्हाला सांगतो की कुणालाही विचारा प्रश्न तुम्ही, तुम्हाला काय करायचं आहे? कोणी म्हणते मला इंजिनियर, कोणी म्हणतं डॉक्टर, कोणी म्हणतं वकील, कोणी म्हणतं प्राध्यापक वगैरे वगैरे. बरं, काय व्हायचंय, कशासाठी व्हायचंय? तर त्याचं उत्तर देताना तो माणूस असं म्हणतो की मला पैसा लागतो, प्रतिष्ठा पाहिजे आहे, पैसा पाहिजे आहे. प्रतिष्ठा आणि पैसा याच्या पाठीमागं आपण सगळे पळत आहोत. पण तुम्हाला सांगतो, प्रतिष्ठा अशी मिळत नसते. प्रतिष्ठा आपल्याला फार कष्टानं मिळतं. आलं का लक्षात? प्रतिष्ठा मिळण्यासाठी आपल्याकडे ज्या गोष्टी असतात ना, त्या गोष्टीचा विचार आपल्याला कळत नाही. फार महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. परब्रह्म परमेश्वर भगवान गोपाल कृष्ण जेव्हा पांडवांना वनवासाला गेलेले असतात आणि वनवासातून तेव्हा ते येतात, तेव्हा त्या पांडवांसाठी भगवंत काय काय करत नाहीत मला सांगा, आणि पांडवांना काय स्वीकारावं लागलं नाही. दिनकर रामधारी नावाचे कवी आहेत, त्यांची कविता आहे, फार सुंदर त्याचं वर्णन दिनकर रामधारी यांनी केलेलं आहे. ते म्हणतात, तुमच्यामध्ये सामर्थ्य आहे, माणसामध्ये सामर्थ्य आहे, तो आपल्या सामर्थ्याला बघत नाही. तुझ्यामध्ये काय आहे हे तू पाहत नाहीस माणसा, जरा बघ तुझ्यामध्ये काय आहे. ठीक आहे, आपण बघत नाही काय आहे आपल्यामध्ये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की जेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्यामध्ये काय नाही, गुण बड़े एक से एक प्रखर है छिपे मानव के भीतर, मेहंदी में जैसी लाली हो, वार्तिक बीच उजियाली हो, बत्ती जो नहीं जलाता है, बत्ती दीप बत्ती जो नहीं जलाता है, रोशनी वह नहीं पाता है, पिस जाता जब इक्षुदंड. इक्षुदंड म्हणजे चंदन, ज्यावेळेस झिजल्या जाईल तेव्हाच त्याचा सुगंध येईल, लक्षात ठेवा. पिस जाता जब इक्षुदंड, झरती रस की धारा अखंड, मेहंदी जब सहती है प्रहार, बनती ललनाओं का श्रृंगार, जब फूल पिरोये जाते हैं. आता आमच्या गळ्यामध्ये जी माळा घातली त्याला छिद्र पाडलेले आहे फुलांना, लक्षात घ्या. जब फील फूल पिरोये जाते हैं, हम उनको गले लगाते हैं. लक्षात ठेवा, त्यालाच आम्ही गळ्यामध्ये घालतो. एक एक फूल गळ्यामध्ये नाही घालू शकत. आलं का लक्षात? त्या फुलांना अगोदर त्या संकटातून जावं लागतं, लक्षात घ्या. वसुधा का नेता कोण हुआ? कोण होऊ शकतो पृथ्वीवरचा नेता? लक्षात ठेवा, साधी गोष्ट नाही, प्रत्येकाला होता येत नाही, कष्ट सहन करावे लागतात. वसुधा का नेता कौन हुआ, भूखंड विजेता कौन हुआ, अतुलित यश क्रेता कौन हुआ, नवधर्म प्रणेता कौन हुआ, जिसने न कभी आराम किया, जिसने न कभी आराम किया, विघ्नों में रहकर नाम किया, जब विघ्न सामने आते हैं सोते से हमें जगाते हैं. येऊ या विघ्नांना, विघ्न आम्हाला जागे करतात झोपेतून, लक्षात ठेवा. मन को मरोड़ते हैं पल पल, तन को झंझोड़ते हैं पल पल. आपल्याला मनाला मरडून टाकतात विघ्न, आपल्या शरीराला झंझोडतात. जाग, उठ, काम कर, तुझे चलना है, असं शिकवतात ते सगळे विघ्न. आणि म्हणून विघ्न येऊ द्या, अडचण नाही. आले विघ्न पांडवावरती, पण त्या विघ्नातून पांडव अगदी तपलेले आहेत, लक्षात ठेवा. हा, वाटिका और वन एक नहीं, आराम और रण एक नहीं. रण जर करायचं असेल तर आरामात राहून चालणार नाही. तुम्हाला आराम जर पाहिजे असेल तर तुम्हाला प्रतिष्ठा मिळणार नाही, पैसा मिळणार नाही, तुम्हाला काहीच भेटणार नाही. देव तर दूरच आहे, लक्षात ठेवा. ज्यांनी देव कमावले त्यांनी अंगावर वल्कली नेसलेली आहे, हातामध्ये झोळी घेतलेली आहे आणि झोळी घेऊन रानामध्ये फिरलेले आहेत, ते रानामध्ये गेलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यांनी संसाराचा त्याग केला, प्रपंचाचा त्याग केला, मुलांचा त्याग केला, प्रतिष्ठेचा त्याग केला, पैशाचा त्याग केला, सगळं सगळं सोडून दिलेलं आहे आणि झाडाखाली वनामध्ये जाऊन त्यांनी बसलेले. आणि झाडाखाली वनात जाऊन बसणाऱ्या लोकांनी ग्रंथ निर्माण केले, मोठे मोठे ग्रंथ निर्माण झालेले, लक्षात घ्या. त्यांनी निर्माण केले. कोण निर्माण करतं? आपल्याच्यानं होऊ शकते. तुम्हाला जर पाहिजे असेल या सगळ्या गोष्टी तर या आम्हाला त्या सगळ्या प्राप्त करण्यासाठी फार मोठे कष्ट आम्हाला पडतात, लक्षात ठेवा. आणि म्हणून रामधारणी फार सुंदर वर्णन केले या गोष्टीचं. आम्हाला पैसा तर पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे, पण हे कमवण्यासाठी कष्ट जे लागतात ते नाही. आम्हाला बेमानीनं पैसा आला पाहिजे असं वाटतं, आम्हाला टेबलाच्या खालून आला पाहिजे असं वाटतं. प्रत्येक माणसाला विचार, प्रत्येक मुलाला तुम्ही विचारा तुला काय बनायचंय. कोणी मुलाला विचारा, लहान लेकराला, त्याला विचारा तुला काय बनायचंय, त्यावेळेस तो काय म्हणतो माहिती आहे? तो सांगतो मला डॉक्टर बनायचंय, इंजिनियर बनायचे, वकील बनायचे. फार झालं तर तो असं म्हणतो की मला कटरीना बनायचे, करीना बनायचे, शाहरुख खान बनायचे, आदी आदी वगैरे वगैरे. का? प्रतिष्ठा आहे, पैसा आहे. पण त्या लोकांनी प्रचंड कष्ट सहन केलेले, तुम्हाला माहित नाहीये त्या लोकांनी किती कष्ट सहन केले. अमिताभ बच्चन जेव्हा कॅमेऱ्याच्या समोर येतो तेव्हा पहिल्यांदा कॅमेरा समोर आल्यानंतर अमिताभ बच्चनला असं म्हटलेलं आहे, घोड्यासारखं तोंड आहे, कॅमेऱ्यात मावत नाही, एवढा लंबा कुठं हिरो असतो का? लक्षात घ्या, ते सगळं सहन केलेलं आहे त्यांनी, सगळं सहन केले आणि तिथेच राहिलेले आहे. सगळं सहन करावं लागतं.
सगळं सहन करावं लागतं. प्राप्त करण्यासाठी आपल्याला सगळ्या कष्टातून जावं लागतं, तेव्हा सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. महानुभाव पंथामध्ये श्री गोविंद प्रभू बाबा यांच्याकडे बघितल्यानंतर एकच लक्षात येतं, श्री गोविंद प्रभू बाबा म्हणजे सामाजिक न्यायदंड, सर्वांना सारखा न्यायदंड. या भाषेत लीळा सांगणार नाही मी, आलं का लक्षात? कारण लीळेकडे गेले की खूप वेळ लागतो. सामाजिक न्यायदंड श्री गोविंद प्रभू बाबा सर्वांशी सारखं, सर्वांशी सारखं लक्षात घ्या. तिथे माहीपट्ट जो आहे, षडशास्त्र संपन्न ब्राह्मण आहे, याला व्यापार कोणता आहे माहिती आहे? राजाची राणी मान भाऊची गेर सोडून. आलं का लक्षात? समजलं पाहिजे आम्हाला हे कशासाठी आहे माहीपट्ट. चुलीतली राख काढण्याचं तिथे काम उचलतात, व्यापार घेतात चुलीतली राख काढण्याची. का? त्यांना माहिती आहे सेवा केल्याशिवाय काहीच मिळणार नाही. ज्ञान मोचक आहे हे बरोबर आहे, पण ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याला दास्य मोचक आहे, ज्याच्याकडे दास्य आहे त्याला ज्ञान मोचक आहे. उलट आहे माय बापा हो, लक्षात घ्या. दोन्ही मोचक आहेत, पण दोन्ही असतील तर मोचक आहे. नुसतं दास्य मोचक नाही, नुसतं ज्ञानही मोचक नाही. दोन्ही गोष्ट आधी केले मग सांगितले, आधी केले मग सांगितले. श्री गोविंद प्रभू बाबांनी तिथे समान नागरिक कायदा लावलेला आहे रुद्रपूरमध्ये, कोणीच काही करू शकत नाही. ब्राह्मणांनी आपल्या ताब्यामध्ये सगळं घेतलं आणि म्हणले गोविंद प्रभू बाबांना हे जमणार नाही. श्री प्रभू बाबांनी सगळंच मोडून काढून टाकलं, सगळं टोटल, काही ठेवलं नाही, शिल्लक ठेवलं नाही. प्रत्येकाच्या घरी जायचं, कोणाच्या घरी हात धुवायचे, मासाचे तुकडे गेले ते बाजूला केले, हिस्से केले, भांडण करू नका म्हणले. हात धुवायला कुठं? ब्राह्मणाच्या ह्याच्यामध्ये, रांगणामध्ये. अरे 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 छी छी छी, श्री प्रभू बाबा आले. म्हणजे इतकं हे केलं, मातंगांना पाणी पिण्यासाठी गावाच्या बाहेर विहीर खोदून दिली. लक्षात घ्या, हा मातंग बांधव आपल्यासारखा आहे, हाडा मासाचा त्याचं रक्त आपलं रक्त सारखं आहे, त्याचे विचार आचार आपले सगळं सारखं आहे. लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये त्यालाही दोन डोळे, आपल्यालाही दोन डोळे, त्याला दोन कान, आपल्याला दोन कान, त्यालाही दोन हात, आपल्यालाही दोन हात, त्यालाही दोन पाय, आपल्यालाही दोन पाय, त्यालाही एकच हृदय, आपल्याला सुद्धा एकच हृदय, त्यालाही दोन किडन्या, आपल्यालाही दोन किडन्या. लक्षात ठेवा, विचारांना थोडा फरक असेल, ज्ञानाला थोडा फरक असेल, माणूस म्हणून जगण्याचा सुद्धा त्याला अधिकार आहे. पण श्री गोविंद प्रभू बाबा यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी रुद्रपूरमध्ये या मातंग बांधवाला पाणी भरण्यासाठी सवर्णांच्या विहिरीवर जावं लागत होतं आणि तासन तास प्रतीक्षा करावी लागत होती. कुणीतरी एखादा दयाळू माणूस जेव्हा पाणी काढत असेल आणि मग ते पाणी त्यांच्या भांड्यामध्ये टाकत असेल, तेव्हा त्यांचे घरी जाऊन त्यांची चूल पेटत असेल, स्वयंपाक होत असेल. लक्षात ठेवा. बरं, ज्या माणसांनी आपल्या कष्टाचे जोरे करून सवर्णाच्या पायामध्ये घातले, आपले कष्ट ज्यांनी सवर्णांसाठी केले, त्या लोकांचे असे हाल. श्री गोविंद प्रभू बाबांना हे आवडलं नाही. श्री प्रभू बाबांनी त्या ठिकाणी विहीर खोदून दिली. आजही ती विहीर जी आहे ती राष्ट्रीय स्मारक म्हणून व्हावं असं मला वाटतं. वृद्धपूरला जी विहीर आहे त्याचं कारण तुम्हाला सांगतो. आजही तुम्ही तिथे जा, त्या विहिरीची खोली जास्तीत जास्त पंधरा फूट आहे आणि पंधरा फुटावर तिथे पाणी आहे. त्याच्या जवळच मोठी खदान आहे, खदान दगडाची, ती खदान सत्तर फूट खोल आहे, त्यात पाण्याचा टिपूच नाही. विचार करा, आज आठशे वर्ष होऊन गेल्यानंतर त्या विहिरीमध्ये आजही पाणी आहे. ते राष्ट्रीय स्मारक व्हायला पाहिजे. श्री गोविंद प्रभू बाबांनी त्यांना विहिरीला, बरं एवढंच नाही, विहीर खोदून दिली म्हणजे सांगितली जागा दाखवली, पाणी लागलं, पाणी प्यायला लागले ते बांधव. आणि श्री गोविंद प्रभू बाबा त्या वेशीवर ते बसायचे आणि त्या ठिकाणी गावामध्ये दुष्काळ पडला आणि सर्व सवर्णाचे ब्राह्मणासहित मराठा, माळी, तेली, कुणबी सगळे सगळे तिकडे चालले. कुठं? पाणी भरायला. आणि श्री गोविंद प्रभू बाबा नुसते बसले, त्यांच्याकडे बघतात, हम्म, एवढंच, दुसरं काहीच नाही. हम्म, म्हणजे आता आता नाही वाटत का यांच्या विहिरीचं पाणी तुम्ही पिता, आता काय होत आहे? हा त्याचा अर्थ. एवढंच बोलले, काहीच बोलले नाही. नितीन दादांनी फार सुंदर सांगितलं. श्री गोविंद प्रभू बोलतच नाहीत काही. आणि जे एक वाक्य बोलले, एक सूत्र बोलले, ते चक्रधर भगवंतांनी बोललेलं आहे, नाही का? नाहम मनुष्यो न च देव यक्षो न ब्रह्मचारी न गृही मनस्तो न ब्रह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रा न ब्रह्मचारी न गृही मनस्तो भिक्षुर्णाचा अहम निजबोध रूपम. एवढाच एक श्लोक आहे त्यांचा. तोही श्लोक जो आहे परंपरेनं प्राचीन काळामध्ये हस्तमलकानं तो उच्चारलेला श्लोक आहे आणि तोच गोविंद प्रभू बाबांनी उच्चारला, श्री चक्रधर प्रभूंनी उच्चारला. फार सोपा, लक्षात ठेवा. काय म्हटलेलं आहे? अगदी साधं साधं सोपं म्हटलेलं आहे भगवंत. नाहम मनुष्यो, मी माणूस माणूस नाही गेलो, मला माणूस म्हणून म्हणता का? मला माणूस बनायचं आहे. नाहम मनुष्यो न तर देव यक्ष, मी देव सुद्धा नाही. देव म्हणून पूजा करत बसू नका माझी, मी सांगितलं ते ऐका, मी सांगतो त्याप्रमाणे वागा, पूजा करत बसू नका. हलका लक्षात. नाहम मनुष्यो न च देव, मी देव नाही, मी यक्ष नाही, न च देव यक्षो ना ब्रह्म ना क्षत्रिय वैश्य शूद्रा, मी ब्राह्मण नाही, क्षत्रिय नाही, वैश्य नाही, शूद्र नाही. न ब्रह्मचारी न गृही वनस्थो, मी ब्रह्मचारी नाही, मी गृहस्थाश्रमी नाही, मी वानप्रस्थीही नाही. मग कोण आहे? भिक्षुर्णताम, मी संन्यासी सुद्धा नाही. काय कमाल आहे हो. असं जो म्हणतो ना तोच सगळे असतो, लक्षात ठेवा. कोणा एखाद्या माणसाला तुम्ही जर म्हणाले तुम्ही फार मोठे आहात आणि तो जर म्हणत असेल नाही हो मी खूप लहान आहे, तुमचा दास आहे, पायीची वाहन पायीवरी, जेव्हा तुकोबा म्हणतात पायीची वाहन पायीवरी, तेव्हा तुकोबा खूप मोठे आहेत, लक्षात ठेवा, खूप मोठे आहेत. तोच असं म्हणू शकतो की मी लहान आहे जगामध्ये, तोच म्हणू शकतो जो सगळ्यात मोठा असू शकतो. श्री गोविंद प्रभू बाबा म्हणतात की भिक्षुणाचा मी भिक्षुक सुद्धा नाही आहे, निजबोध रूपम, मी फक्त बोध देणारा आहे, बस एवढंच आहे. मला सांगा, इतकंच वाक्य जे गोविंद प्रभू बाबा बोलले, समाजाला सामाजिकता शिकवण्याचं हे वाक्य आहे. समाजाला ते कळलं पाहिजे. आणि म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये आम्हाला जर समजा पैसा पाहिजे असेल, प्रतिष्ठा पाहिजे असेल तर तुम्हाला देव काय देणार नाही हो बाबा. एकच मिनिट घेतो, जास्त नाही. देव काय देणार नाही? आता सगळे लोक देवाला मग देवा मला अमकं दे, तमकं दे, येऊ दे, देऊ दे, नवस चालते, तो तिकडे मी जास्त लांबणार नाही तो विषय. पण हे सगळं मागत असताना काही लोक म्हणले देव पैसा देतो का? म्हणलं देतो ना. गोविंद प्रभू बाबाला मागितलं, मिळाला पैसा, पोरीचं लग्न झालं, या सगळ्यांना माहिती आहे, या सांगत बसणार नाही. म्हणले देव प्रतिष्ठा देतो का? म्हणलं मग प्रतिष्ठा नाही देत का देव? आचार्यांना हो, आचार्यपदी बसवलं, प्रतिष्ठा आहे, मोठी प्रतिष्ठा आहे. हो. आणि किती मोठी आहे म्हणले, येथीचा श्रेष्ठ तो लोकीचा नष्ट, लोकीचा श्रेष्ठ तो येथीचा नष्ट. म्हणजे इथं खूप मोठा आहे. हो. इथली जर समजा पाच नामी असेल तर त्याच्यामध्ये प्रचंड ताकद आहे, लक्षात घ्या, प्रचंड ताकद आहे. तो खूप इंद्राधिका इतके सामर्थ्य, काय कमी झालं का? प्रतिष्ठा थोडी झाली का? विचार करा किती मोठी प्रतिष्ठा आहे. मग आता नवीन निघालेलं आहे, सध्या पोरायचे लग्न होत नाही, म्हणजे बायको देतो का देऊ? दिली होती नारदाला, स्वतःची दिली हो, दिली नाही का मला सांगा तुम्ही? घेऊन या जी जमीन आहे तिथं, लक्षात घ्या. म्हणजे सगळं देव देतो. आलं का लक्षात? तुम्ही जे नाही म्हणसाल ते सुद्धा भगवंत देतो, तुम्ही नाही म्हणलं ते सुद्धा देतो. फक्त एकच काम आहे, देवाची इच्छा आहे की खूप द्यावं, भरपूर द्यावं, असं द्यावं की तुमच्या पदरात मावणार नाही, इतकं मोठं द्यावं. अरे काय मागता बाकी बारीक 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 गोष्टी, सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा, हे काय मागता? देव तुमच्या पदरामध्ये ब्रह्मांड टाकायला बसले. काय टाकायला बसले? ब्रह्मांड. उद्धरणामध्ये आलेला आहे सूत्र, लक्षात ठेवा. माया कृपा व्यतिरिक्त परमेश्वर तयासी सकळाही शक्ती दाना करती. घ्या, सगळ्या शक्ती देऊन टाकतात. अजून काय द्यायचं राहिलंय देवाला? सगळं दिलेलं आहे ना, सगळं दिलंय. ब्रह्मांड तुमच्या पदरामध्ये टाकायला लागले भगवंत. पण आम्हाला असं वाटतं आम्ही अल्पसंतुष्टीने हे ज्ञान ते ज्ञान याच्या मागेच लागलो. लक्षात घ्या, परब्रह्म परमेश्वर गोविंद प्रभू बाबा यांच्याकडे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, ज्या ज्या लोकांनी देवाला खरंच मागितलं, सत्ता, संपत्ती, पैसा, त्या लोकांना मिळालेलं आहे हो, मिळालेलं आहे. नाही मिळाला असं नाही, असे खूप लोक असतील इथे बसलेले सुद्धा यजमान लोक असतील, त्यांनी जर समजा देवाला एवढ्या देवा देवा माझं दारिद्र्य दूर कर गेलं. आणि एक सांगू, तुमचं दारिद्र्य दूर जर करायचं असेल ना, पंगत करा मार्गामध्ये. तुम्ही म्हणसाल बाबाला खायचंच पडलं, तसं नाही ते. तुम्ही काहीतरी दिलं ना तर देव देत असतो. काही दिलं तर. द्रौपदीनी चिंधी दिली तर वस्त्र पुरवले. आलं का लक्षात?
द्रौपदी भाजीचं पान दिलं नाही तुझं, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीला जेवू घातलं. हे नियम आहे, तुम्हाला काहीतरी द्यावं लागते. तुम्ही म्हणता ना आम्ही काहीच देणार नाही, देव भावाचा भुकेला, ठीक आहे. मग भगवंतही म्हणतात गोपाल कृष्ण, जे यथाभाव प्रपद्यन्ते तुम्ही जर माझी भक्ती केली तर म्हणले मी बी तुमची भक्तीच करतो, घ्या मग आता, नाही का? द्यावं लागतं. आलं का लक्षात? दिल्याशिवाय मिळत नाही. साधी गोष्ट आहे, वैज्ञानिक सिद्धांत आहे. इकडे खिडकी, इकडे खिडकी आहे, इकडची खिडकी उघडली, इकडची खिडकी बंद असेल तर तुम्हाला आतमध्ये हॉलमध्ये हवा येत नाही. इकडची खिडकी उघडावं लागते, इकडची बी उघडावं लागते. तुम्ही जर म्हणले हवा येऊ द्या आणि हवा जाऊ द्यायचं काम नाही, तर तुम्हाला हवा भेटत नाही. दोन्ही खिडक्या उघड्या पाहिजे. आलं का लक्षात? तसं आपलं जीवन आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर सद्गुण घ्यायचे असतील तर आपल्याला दुर्गुण टाकावे लागतील मायबाप हो.